राजलक्ष्मी घेते जयंतरावांची.
आज आपल्या घरी गौराई जाण्याचा दिवस. माहेरवाशिनी त्यांच्या घरी परत निघाल्या. परंतु आमच्याकडे अशी दोरे घेण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे अशी दोरे घेण्याची पद्धत आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच जणांच्या घरी असे दोरे घेतले जातात आणि बऱ्याच जणांच्या घरी असे दोरे वगैरे घेतले जात नाहीत. तर काही जणांच्या घरी हे 7 दोरे असतात, काही जणांच्यात 9, 11, ज्याच्यात त्याच्या परंपरेनुसार आणि पद्धतीनुसार हे दोरे घेतले जातात. सकाळपासूनच हे दोऱ्यांसाठी लागणारं सगळं साहित्य मी गोळा करत होते. ताटात आता मी तुम्हाला दाखवलं, भोपळ्याची पानं, घोंगड्याचा दोरा, झेंडूची पानं किंवा फुलं, जास्वंदाचं फूल, खोबरं, लेकरवाळी हळकुंड, अशी वेगवेगळी खूप साहित्य लागतात हे दोरे घेण्यासाठी. आणि आलेल्या बायका या दोऱ्यांमध्ये काही जणी 9 वस्तू घालतात, काही जणी 11 वस्तू घालतात, काही जणी 7 वस्तू घालतात आणि त्या गाठी बांधतात. तर अशा पद्धतीनं हे दोरे घेतले जातात. आमच्याकडे दोरे घेण्याची कशी पद्धत आहे, दोरे कसे घेतले जातात हे व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यामुळे आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि खरं तर कालच्या व्लॉगला गौराई आगमनाच्या तर तसेच गौराई पूजनाच्या व्लॉगला तुम्ही सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, एवढ्या छान छान कमेंट केल्या, एवढे गोड आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सगळ्यांची खरंच खूप खूप मनापासून आभारी आहे. त्यामुळे आजचाही व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आमच्याकडील परंपरा तुम्हालाही पाहायला मिळतील. आणि तुमच्याकडेही तसंच आहे का?
मांजर कसं झोपलं.
बघ किती छान आले तर
आल्यात आल्यात. या बस.
अगं ते इथं फिरते ते पुढं ते होते काय?
हा, मांजर बघा कसं झोपलंय.
आता काय घेऊ घेऊ कॅरी बॅग मध्ये?
बर बर, तुमचे घेतल्यात का गाठी?
त्यांच्यात करायचं करायचं नाही ना?
हा, मला बोलवलं होतं पण मी गेलो का?
गाठी घेतल्यात का?
कॅरी बॅग पुरल्या का?
हा, काय हा, घ्या.
बसा की.
किती जर राहिले?
अहो,
9 आहेत, 9 दोरे आहेत की घ्या.
या.
खरं सांगायचं तर दोरे बांधताना वातावरणात एक वेगळीच शांती आणि पवित्रता असते. मनातली ओढ, गेल्या 2 दिवसात घरभर झालेला आनंद आणि आता गौराईंची पाठवणी, या क्षणी डोळे पाणावतातच. खरंच गौराई गेल्यावर घर पुन्हा रिकामं वाटतं, पण या सुंदर परंपरा आणि आठवणी मात्र कायम आपल्याबरोबर वर्षभर राहतात आणि त्यांची वाट बघायला भाग पाडतात.
रेश्मा दोरा दाखवा बांधून तुम्ही.
दोघी बी रेशमा आहे, कुठल्या रेशमा?
<laughs> दोन दोन तुमचं पण नाव रेश्माच आहे.
तिघी जणी, तिघी जणी.
तुम्ही पण रेशमाच आहे का?
थांबा की, एक दोरा राहिलाय अजून.
राहिलंय का?
घ्या.
इथं आता सगळ्याच जणींनी मिळून दोऱ्यांच्या वेगवेगळ्या वस्तू घालून गाठी बांधल्या. कोणी 9 वस्तू घातल्या, कोणी 11, कोणी 7, अशा मिळून गाठी बांधल्या. त्यानंतर सगळे दोरे बांधून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू वाहिलं आणि त्यानंतर ह्या सगळ्या जणी मिळून ते दोरे आपल्या पदरामध्ये देतात. बऱ्याच ठिकाणी हे दोरे पदरामध्ये घेतल्यानंतर गौराईंच्या चरणाजवळ ठेवले जातात. बऱ्याच जणांच्या इथं गौराईंच्या डोक्यावरती हे दोरे ठेवतात आणि बऱ्याच जणांच्या इथं गौराईंच्या पाठीमागे ठेवतात. म्हणजे प्रत्येकाची परंपरा ही खूप वेगळी असते. तुमच्याकडे पण अशीच पद्धत किंवा परंपरा दोरे घेण्याची आहे का हे मला कमेंट करून आज नक्की सांगायचं आहे बरं का. त्यानंतर या सगळ्या जणींनी मिळून मला हळदी कुंकू लावलं, मीही त्या सगळ्या जणींना हळदी कुंकू लावून घेतलं आणि परत या सगळ्यांनी मिळून ते दोरे माझ्या पदरामध्ये घातले. या घरी राहायला आल्यापासून या दुसऱ्याच या घरातल्या म्हणजे गौरा हे आहेत. बऱ्याच जणांना माहिती नसेल की आम्ही या घरी राहायला येऊन आत्ताच 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यामुळं माझ्या या हक्काच्या घरातलं या गौराईंचं दुसरं वर्ष आहे. त्यामुळे इथल्या बऱ्याच बायकांची माझी आत्ताच ओळख होत आहे. सगळ्याच जणी खूप छान आहेत. अगदी पंचमी, रंगपंचमी, कोणतेही सण असू द्या लगेच येतात म्हणजे बोलवल्यानंतर. आत्ता या ज्या हळदी कुंकू लावताना मला मावशी दिसतात आहे ना, त्यांचासुद्धा स्वभाव अगदीच बोलका आणि चेष्टेखोर आहे. खूप आमची आज पहिलीच भेट होते, परंतु खूप चेष्टा मस्करी करत हा कार्यक्रम आम्ही पार पडला. खरं तर सकाळपासून गौराईंची पाठवणी करण्यासाठी माझं मन खूपच जड झालं होतं, पण यांच्याशी बोलून सगळ्यांशी माझं मन खूप हलकं झालं. आणि चला म्हटलं या माहेरवाशिनींची पाठवणी आपण अगदी हसत हसत करूया.
सगळ्यांनी धरा एकामेका.
आपला आपला पदर लावायचा असतो त्याला, असं असं धरायचं उजव्या हातात धरा.
कोपऱ्यात पदरात हातात.
थांबा, उदबत्ती नाही का आणली?
काय म्हणायचं?
आहे हा
हा हा.
काय घेता?
राजलक्ष्मी घेते म्हणायचं.
राजलक्ष्मी घेते, राजलक्ष्मी घेते, राजलक्ष्मी घेते, राजलक्ष्मी घेते, राजलक्ष्मी घेते.
काय घेता? काय घेता? काय घेता? कोणाची?
जयंतरावांची. देता कोणाची? आले तुळशीच्या पाया पडून बसा दोघं तुम्ही.
थांबा चल, मी येते.
होय.
दोरे पदरात घेतल्यानंतर अगोदर जाऊन तुळशीचे आशीर्वाद घेऊन आले आणि नंतर घरातल्या देवांच्या पाया पडून सगळ्यांच्या पाया पडून घेतलं.
त्यांना म्हणलं.
का दिसल्यावर तू घे ना. आता मला काय माहिती कॅडबरीचं खायला म्हणून संगीताने म्हणते.
बर बर येते. नाही नाही नको, तसं काय नाही.
आणि
म्हणलं इकडं पण हळदी कुंकाचं काय.
त्या आम्ही तिथं पाठीमाग तर घेत गणपतीची पण
छान बसवलं साडी.
हा हा, येते की, तशी मग तीच म्हणते की तुम्हाला.
बसा बसा. लाईट लावायची का?
तिला काय आमच्या बायका
आम्ही नुसतं बघायला आलो.
ग्रुपवर इतर टायमिंगला ग्रुपवर असं ना नसना, पण सणासुदीला तरी
हा.
अगो बाई,
सरबत आहे घ्या.
ती मोठी दीदी आहे, ती
आज घरी
फिरून फिरून कंटाळा लागताय.
काय व्हिडिओ बघत नाही.
दीदी आली की मग चला आता तुम्ही.
हा येते की, तर तिला बसून मला जावंच लागेल का, नाराज होती ती परत म्हणणार तुमच्या तिथे आम्ही आमच्या तिथे नाही. हा दोरे घेऊन झाल्यानंतर आमच्या इकडं गव्हानी त्या सुवासिनींची ओटी भरण्याची पद्धत आहे. सगळ्या जणींची अशी गव्हानी ओटी भरली. त्यानंतर आज शेवाळ्यांच्या भाताचा जो प्रसाद केला जातो तो प्रसादही सगळ्यांना दिला आणि पाया पडून घेतलं. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर जाता जाता लाईक करा आणि व्लॉग आवडत असतील तर शेअरसुद्धा करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.
गहू घ्यायचे की पिशवीत टाकायला.
हा, वर्ष झाली.
काय आहे ते?
स्टोर रूम आहे.
स्टोर रूम आहे.
केले होय. पार्लरचं बी कधी चालू करताय की?
नाही करत. हाईच पोरींचं व्याप होईना.